नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता 12वी प्रथम सराव परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण पाहतोय. विषय आहे चिटणीसांची कार्यपद्धती, म्हणजे SP वाणिज्य शाखेचा जो विषय आहे त्या विषयाच्या संदर्भातली ही प्रश्नपत्रिका आहे. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी वाणिज्य हे 17 नंबरने घेऊन बसलेले असतील तर त्या विद्यार्थ्यांना सराव करण्यासाठी ह्या प्रश्नपत्रिका उपयोगी येणार आहेत. तसंच महाराष्ट्रात इतर ठिकाणी जे विद्यार्थी आहेत त्यांनाही अधिक सराव जर करायचा असेल आणि प्रश्नपत्रिका तुमच्याकडे नसतील तर तुम्ही ह्या प्रश्नपत्रिकांचा सराव करण्यासाठी वापर करू शकता. 80 मार्काची प्रश्नपत्रिका आहे. पाहूयात कशा पद्धतीचे क्वेश्चन आहेत. मित्रांनो, यापूर्वीच्याही सगळ्या ज्या काही प्रश्नपत्रिका आपण अभ्यासल्या पाहिल्या त्या सर्व प्रश्नपत्रिकांमध्ये मी सांगितलेलं होतं की पहिला प्रश्न जो असतो तो 20 गुणांचा प्रश्न ऑब्जेक्टिव्हचा असतो. तर इथं तुम्हाला चांगले गुण मिळवण्याची संधी असते 20 मार्काचे, आणि ऑब्जेक्टिव्हची तयारी त्याच्यासाठी महत्त्वाची आहे. जर तुम्ही अख्ख्या पुस्तकातले ऑब्जेक्टिव्ह व्यवस्थित करून ठेवले तर तुम्हाला फायदा एकूण 100 गुणांपैकी 40 गुणांचा होत असतो. कारण प्रश्नपत्रिकेत बोर्डाच्या पहिला प्रश्न 20 मार्काचा ऑब्जेक्टिव्हचा असतो आणि इंटरनल जे अंतर्गत मूल्यमापन चाचण्या होतात ह्या विषयांच्या, तर तिथेही 20 मार्काचे प्रश्न असेच ऑब्जेक्टिव्हचे असतात. मग ते 20 मार्क आपण बोर्डाला पाठवतो आणि तिकडं 80 मार्काची बोर्डाची प्रश्नपत्रिका होते. अशा दोन्हीही प्रश्नपत्रिकांचे जर गुण मिळवले ऑब्जेक्टिव्हचे तर ते 40 होतात. म्हणजे तुम्ही पास होण्यासाठी जे प्रयत्न करतायत ना, ते ऑब्जेक्टिव्ह जरी एखाद्या विद्यार्थ्याने परफेक्ट केले सगळे तरी तो विद्यार्थी पास होईल. 35 आणि 35पेक्षा प्लसमध्ये त्याला मार्क ह्या ऑब्जेक्टिव्हमधून मिळू शकतात. पण विद्यार्थी त्याकडे लक्ष देत नाहीत किंवा त्यांना कळत नाही, लक्षात येत नाही. सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या कुठेतरी लिहून घेत चला, जेणेकरून त्याचा फायदा तुम्हाला होईल. बरेचसे काही अशा ट्रिक्स असतात तर त्या महत्त्वाच्या आहेत. तर इथेही आपल्याला असं ऑब्जेक्टिव्हचे प्रश्न पाहायला मिळतात. पहिला प्रश्न हा योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा म्हटले तर पुन्हा लिहायचं. तीन तीन पर्याय आपल्याला उत्तराला दिले जातात, याच्यातलं योग्य पर्याय निवडायचं, वाक्य पूर्ण करून पुन्हा लिहायचं. असे 5 वाक्ये सुरुवातीला दिलेली आहेत. आता हे कशासाठी आपण सांगतोय तर विद्यार्थ्यांना 17 नंबरचे असेल तर प्रश्नपत्रिकेचे फॉर्मॅट पण माहीत नसतात, कशा पद्धतीचे क्वेश्चन विचारले जातात हे पण माहीत नसतं. तर तुम्हाला ते माहिती व्हावं ह्यासाठी आपण सांगतोय. योग्य जोड्या लावा. अ गटात 5 आणि ब गटामध्ये 10 म्हणजे डबल पर्याय या ठिकाणी दिले जातात. तर असे जोड्यांचे प्रश्न देखील एक ट्रिक्स वापरून सोडवता येतात. म्हणजे पहा मित्रांनो, 1 नंबरचा ब मधला पर्याय आहे नफ्याचे भांडवलीकरण आणि 5 नंबरचा पर्याय आहे कर्जाचे भांडवलीकरण. दोन्हीही ठिकाणी भांडवलीकरण भांडवलीकरण शब्द आहे.
तर ह्या दोघांपैकी कोणता तरी एकच पर्याय ह्या 5ची जोडी आहे. हे दोन्हीही येणार नाही आहेत दोन ठिकाणी वेगवेगळ्या. ह्या दोघांपैकी एक उत्तर आहे. मग तुम्हाला जर वाटलं की कर्जाचे भांडवलीकरण हे उत्तर आहे, तर मग तुम्ही या घटकाच्या समोर तो पर्याय लिहिला सपोज एखाद्या, तर काय होईल, नफ्याचे भांडवलीकरण हा शब्द आहे ना, हा पूर्ण याच्यावर काट मारायचा. अशा वेळेस तो शब्द परत लिहायचा नाही, कुठंच लिहायचं नाही, कारण हे दोन्ही पर्याय एकासाठीच दिलेले होते. आणि तुम्ही जर हा पर्याय याचा म्हणून लिहिला आणि हा दुसरीकडे लिहिला तर ही जोडी 100% चुकणार आहे, कारण हे दोन पर्याय एकासाठी दिलेले आहेत. कारण इथं 5 आहेत ना, त्याच्या इकडे 10 दिलेत, म्हणजे डबल देण्याचा अर्थ आहे की एकाएकाला दोन दोन पर्याय आहेत समोर. आता हे ओळखायचं कसं, तुम्हाला पाठीमागचे शब्द पाहिल्यावरती कळतात. जसं 2 नंबरचा पर्याय बघा, कर्ज रोखेधारकांच्या हिताचे रक्षण, आणि इकडे 10 नंबरचं पहा, ठेवीदारांच्या हिताचे रक्षण आहे ना, हिताचे रक्षण, हिताचे रक्षण. मग कोणाच्या हिताचे रक्षण, ह्या दोघांपैकी एक उत्तर आहे. मग जर कर्ज रोख्याधारकांच्या हिताचे रक्षण तुम्हाला वाटलं तर मग याच्यावर काट मारा, हे एकाच्याही समोर लिहू नका मग, कारण इकडे दुसरीकडे लिहिलं तर 100% चुकेल. तसंच भाग वाटप करणे, इकडे दिले भाग वाटप न करणे, मग करणे किंवा न करणे ह्या दोघांपैकी एक पर्याय. किंवा दुसरे दीर्घ मुदतीची कर्ज आणि इथे अल्प मुदतीची कर्ज, बरोबर. नाणे बाजार अल्प मुदतीच्या कर्जांचे, म्हणजे नाणे बाजाराचा पर्याय काय झाला 7 नंबरचा. तर दीर्घ मुदतीचे कर्ज एकाचंही उत्तर नाही आहे उरलेल्या चारींपैकी. हे दीर्घ की अल्प नाणे बाजारासाठीच आहे. नाणे बाजार अल्प मुदतीच्या कर्जांचा आहे, मग दीर्घ मुदतीवर काट मारून टाका, काट मारा, हे उत्तरच नाही आहे. अशा प्रकारे हे दोन दोनमधला एक एक पर्याय तुम्हाला कट करायचा आहे आणि एक एकच यांच्यासमोर लिहायचं आहे, जिथं वाटतंय ते उत्तर आहे तिथं. मग असे काही ट्रिक्स आहेत ते कळावे म्हणून आपण हे सगळं विद्यार्थ्यांना सांगतोय. क प्रश्न आहे, चुकी बरोबर ते लिहा, इथं नॉर्मल प्रश्न आहे. दुसरा ड दिला, अधोरेखित शब्द दुरुस्त करून लिहा, शब्दाखाली अंडरलाईन आहे तो चुकीचा आहे, त्याच्या जागेवर आपल्याला दुसरा शब्द लिहायचा आहे आणि त्या दुसऱ्या शब्दातून वाक्य बरोबर येईल. तर अशी 5 वाक्य आहेत, त्याच्यात प्रत्येक एका एका किंवा दोन दोन शब्दांच्या खाली अंडरलाईन आहे, ते शब्द काढा आणि योग्य तुम्हाला वाटणारे शब्द त्या ठिकाणी लिहायचे. यानंतर आहे प्रश्न दुसरा, संज्ञा लिहा किंवा संकल्पना या ठिकाणी विचारलेली असते. कोणतेही 4 सोडवायचे आहेत, 8 मार्काचा प्रश्न आहे, दिलेल्या 6 आहेत पण आपल्याला 4च सोडवायचे आहेत. त्यानंतर प्रश्न तिसरा, खालील घटना किंवा परिस्थितींचा अभ्यास करून प्रश्नांची उत्तर लिहा. इथं टायपिंग मिस्टेक आहे. कोणतेही 2च सोडवायचे, दिलेले 3 आहेत घटना.
2 सोडवायचे आहेत. पूर्ण प्रश्न 6 मार्काचा आहे, एक एक प्रश्न 3-3 मार्काचा आहे. ठीक आहे, व्यवस्थित चेक करून तुम्ही पाहू शकताय. त्यानंतर आहे प्रश्न चौथा, फरक स्पष्ट करा. कोणतेही 3 दिलेत, किती फरक? 4. सोडवायचे तुम्हाला 3 आहेत. 12 मार्काचा प्रश्न आहे, एक फरक 4 मार्काला आहे, म्हणून याचं उत्तर थोडंसं जास्त लिहायला लागतं आपल्याला इतर विषयांच्या तुलनेत. म्हणजे जसं अर्थशास्त्रात फरक फक्त 2 मार्काला 2 मुद्दे लिहिले तरी चालतं, पण इकडं मात्र तुम्हाला फरक जास्त मोठे लिहायला लागतील. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 2 प्रश्नांची उत्तर लिहायचे. टोटल प्रश्न 8 मार्काचे आहे, म्हणजे एका प्रश्नाला 4 मार्क असतील, असे दोघांचे 8 मार्क आहेत. दिलेत किती प्रश्न? 3 दिलेले आहेत. सोडवायचे किती आहेत आपल्याला? फक्त 2. ठीक आहे. त्यानंतर आहे प्रश्न सहावा, खालील विधाने सकारण स्पष्ट करा. कोणतेही 2 सोडवायचे आहेत. पूर्ण प्रश्न 8 मार्काचा आहे, म्हणजे एका प्रश्नासाठी 4 मार्क. दिलेले किती आहेत? 4 दिले, 4पैकी 2 सोडवायचे. त्यानंतर प्रश्न सातवा, कोणतेही 2 सोडवा, 10 मार्काचा आहे. दिलेले 3 आहेत, 2 सोडवायचे आहेत, म्हणजे एकासाठी 5 मार्क आहेत. आणि हा प्रश्न आहे ओनली पत्र लिहिण्यासाठीचा, कोणतेही 2 पत्र तुम्हाला लिहायला लागतं. बोनस समभाग वाटप केल्याचे पत्र, कर्ज रोखेधारकास व्याज अधिपत्राद्वारे व्याज दिल्याचे कळवण्याचे पत्र, ठेवीदारास ठेव परतफेडीबाबतचे पत्र. हे पत्रांचेही एकदा व्यवस्थित प्रकार पाहून घ्या. पत्रांचा प्रश्न असतो, 10 मार्काचा असतो. पत्र जर लिहायला तुम्हाला व्यवस्थित जमलं तर 10 मार्क मिळायला काही हरकत नाही. त्यानंतर आठवा आणि शेवटचा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची उत्तर लिहा. कोणत्या एकाचं लिहायचे, 8 मार्कासाठीचा प्रश्न आहे. 2 प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत, त्या दोघांपैकी एकाचं उत्तर आपण दीर्घोत्तरी स्वरूपात लिहिणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही SP या विषयाची किंवा चिटणीसांची कार्यपद्धती या विषयाची प्रश्नपत्रिका होती. तुम्हाला ह्या सगळ्या क्वेश्चन पेपर जर PDF स्वरूपात आवश्यक असतील तर मित्रांनो आपला व्हॉट्सअप नंबर या ठिकाणी मी देतो आहे. तर व्हॉट्सअपवरती तुम्हाला एक काम करायचं आहे, हे सगळं फ्रीमध्येच तुम्हाला मिळणार आहे. फक्त काम करायचं आहे की तुम्ही 10 सबस्क्राईब बनवायचे आहेत आणि त्या 10 सबस्क्राईबचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपवरती पाठवायचे आहे. तुम्हाला ह्या सगळ्या, तुम्ही वाणिज्य शाखेचे असेल तर वाणिज्य शाखेच्या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्हाला PDF स्वरूपात सेंड केल्या जातील. कला शाखेचे असतील तर कला शाखेच्या तुम्हाला सेंड केल्या जातील. पण थोडंसं आपल्याला चॅनलसाठी हातभार लावायचे आहे. सबस्क्रायबर आपल्याला 1 लाख कंप्लीट करायचे आहेत या वर्षामध्ये.
तर त्यासाठी प्रत्येकाने 10-10 जरी सबस्क्रायबर केले तरीही हे टार्गेट आपण परीक्षेपर्यंत कंप्लीट करू शकतो. तर त्यासाठी काम फक्त 10 सबस्क्रायबर करायचं, त्याचं स्क्रीनशॉट पाठवायचे. तुम्हाला माझ्याकडे जेवढे काही साहित्य असेल ते सगळं PDF स्वरूपामध्ये तिथं पाठवलं जाईल. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.